नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, या घडीची सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. बातमी आहे ठाकरे गटासंदर्भामध्ये. ठाकरेंचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी ठाकरे गटात पार पाडलाय सगळ्यात मोठा पक्षप्रवेश. देवेंद्र फडणवीस, शिंदे आणि अजितदादा गटांना मानला जातोय मोठा धक्का. काय आहे बातमी सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. uddav Thakre गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी औसा विधानसभा मतदारसंघात म्हणजेच धाराशिव लोकसभा मतदारसंघात सगळ्यात मोठा पक्षप्रवेश पार पाडला आहे. 1000 कार्यकर्त्यांच्याही वर अधिकांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. आगामी लोकसभा आणि त्यातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष बळकट करण्यासाठी uddav Thakre यांनी त्यांचे खासदारांना कामाला लावलंय. ठाकरे गटाचे सर्वात लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सगळ्यात मोठा पक्षप्रवेश पार पाडला असून त्यावेळेस माजी आमदार दिनकर माने, बजरंग जाधव आणि संतोष सोमवंशी हे उपस्थित होते. त्यामुळे पुढील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे जास्तीत जास्त खासदार आणि आमदार निवडून आणण्यासाठी पक्ष बळकट करण्यात येईल असं खासदारांनी सांगितलंय.